तर मी आता हे काजळ लावणार आहे.
मम्मी, वाटी दे एक, मला भाजी खायची आहे. मम्मी, एक वाटी दे मी.
त्याच्यातूनच घे ना, त्याच्यातूनच खा. तर बघू शकतात, काजळ लावलाय. मला जास्त आवडत नाही लावायला काजळ, थोडंसंच लावते. हे वालं पण आहे दुसरं, पण ते नको मला. तर मी लिपस्टिक ही वाली लावणार आहे. ही कितीला? 100 रुपयाला भेटते ही. लागली का बरोबर? लागली वाटते, <laughs> जास्त नाही लावलं. तर मी काय आता घालणार आहे ना, तर मी हे आता कानातले घालणार आहे. फायनली माझा मेकअप झालेला आहे आणि आता मी घालणार आहे गळ्यातलं. तुम्ही बघू शकता कसं वाटतंय ते. मी आता घालणार. आंघोळ करताना काय आहे ना, ते काढून ठेवते मी. तर हे माझं आहे गळ्यातलं आणि केस माझी ओली आहेत, तर मी ती आता बांधणार नाही आहे, खुलीच ठेवणार आहेत सुकण्यासाठी. कारण ओले ओले केस बांधल्याने काय होतं माहिती आहे ना, वास मारतं, बरोबर सुकत नाही, काय नाही, चिपचिपी राहतात. तरी असे तसेच बांधले तरी पण सुकतात, असं नाही की नाही सुकत. तर मी बिंदी नाही लावली ॲक्च्युली, दाखवते. आणि टिकली तर माहितीच आहे, पण कोणी कोणी डिझाईनवाली लावतं, पण मला ही वाली आवडते. मला हीच टिकली लावायला आवडते.
माझे केस ओले आहेत ना, डोळ्यावर आहेत. तर माझं फायनली लुक कसं वाटलं तुम्हाला? तर असं माझा मी रोजचं मेकअप करते. तर तुम्हाला माझा मेकअप कसा वाटला? एकदम साधा सिंपल. तर तुम्हाला वाटते का असं पार्लरमध्ये जाऊन मेकअप करावं, एवढं एवढं फाउंडेशन हे ते असं पोतावं? का एवढंसं मेकअप केल्याने आपण चांगले दिसत नाही का? मी चांगली दिसत नाही का? कशी दिसते? कशी वाटते? मी काय ते आयब्रो पेन्सिल वगैरे लावत नाही, माझी खूप पातळ आहेत तरी लावत नाही. ट्राय करेन कधीतरी. तर माझं असं हे मी मेकअपचं फक्त मी एवढंच सामान लावते मेकअपसाठी, माझं फक्त एवढंच असतं आहे. बघू शकता, Fair and Lovely, Pond's powder, काजळ आणि लिपस्टिक बस. लिपस्टिक पण मी रोज रोज लावत नाही, कधी कधी लावली तर लावली, नाही तर नाही लावली. पण आज लावले. कशी वाटते? कशी वाटली तुम्हाला? तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. माझा मेकअप कमी मेकअपमध्ये पण आपण छान मेकअप करू शकतो आणि छान दिसू शकतात. तर एवढं मेकअप जास्त तोंडावरती लावल्यापेक्षा थोडक्यात आणि पटापट होऊन जाते आणि दिसतंही छान. आणि जास्त मेकअप जास्त लावल्याने जास्त बनावटी चेहरा दिसतो, है ना? आणि आपण थोडक्यात थोडंसंही केलं की छान वाटते. मला तर छान वाटते, दुसऱ्यांना माहिती नाही आता कसं वाटते कसं नाही, पण मला बरं वाटते म्हणून मी थोडंसंच मेकअप करते. काही काहींना आवडतं जास्त मेकअप करायला वगैरे, त्यांचं ते आपली आपली चॉईस असते, आपलं आपली पसंत असते. आता मला मला फक्त एवढंच मेकअप करायला पसंत आहे म्हणून मला एवढंच आवडतं. आणि कोणाकोणाला जास्त मेकअप करायची आवड आहे तर ते जास्त मेकअप करतात. तर चला, बाय.